आज परिक्रमेचा पंच्याण्णववा दिवस आणि गोंदगाव ह्या ठिकाणाहून नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. आज ह्या ठिकाणाहून गोंदगावहून आम्ही पुढे निघालो. या ठिकाणी जाताना आता हंडिया, हंडियाहून पुढे असं जायचं आहे. हे गोंदगाव आता आम्ही सोडत आहोत. सूर्योदय झालेला आहे. हा आश्रम होता, काल आम्ही ह्या ठिकाणी थांबलेलो होतो. हा आश्रम सोडून आम्ही आता चालायला सुरुवात केली. सूर्योदय झालेला आहे आणि असं हे आजचा आमचा पंच्याण्णवव्या दिवसाचा का चालायचा प्रवास आजपासून आतापासून सुरू. आता थोडा वेळ मैयाचा किनारा या ठिकाणी आम्हाला लागेल. मैयाच्या किनाऱ्यानं जायचा योग. परत एकदा छान सुंदर मैयाचं स्वरूप. हंडिया गाव या ठिकाणाहून दहा किलोमीटर अशा ह्या मैयाच्या किनाऱ्यानं थोड्या वेळ चालायचा योग आम्हाला या ठिकाणी येणार. असं आम्ही ह्या ठिकाणाहून मैयाच्या किनाऱ्याहून भ भमोरी भमोरी गाव हे पाच किलोमीटर आणि तिथून पाच किलोमीटर हंडिया असं दाखवण्यात आलं तिथं. त्याच्यामुळं हे रस्ता भमोरीकडे चालला आहे. काही बाबाजी लोक पुढे चालत आहेत, काही मागून येत आहेत. असा आमचा प्रवास या ठिकाणी सुरू. ही वाकुड नदी हिचा मैयेशी संगम आहे ह्या ठिकाणी आणि ही नदी आम्ही ह्या ठिकाणी पार केली. ह्या ठिकाणी असा पूल आहे. लोकांनी या ठिकाणी पूल केला आहे. ह्या पुलावून ही नदी पार करून आम्ही असंच पुढे पुढे आलो. हरिहर आश्रम भमौरी या ठिकाणी आम्ही आलो.
फोन नंबर सांगता? हां.
या मैया त्या पुण्याचे आहेत, ह्या ठिकाणी सेवा देतात.
चौऱ्याण्णव गणेश कुलकर्णी.
असा हा मोठा आश्रम या ठिकाणी आम्ही आलो.
चौऱ्याण्णव बावीस
हंडिया या ठिकाणाहून अंदाजा पाच किलोमीटरच्या जवळपास आहे.
शून्य सहासष्ट अठ्ठ्याऐंशी.
इथे एक साधूजी राहतात, त्यांचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणाहून पुढे हंडियाकडे निघणार. तसा छान आणि सुंदर आश्रम या ठिकाणी.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेच्या पंच्याण्णवव्या दिवशी आम्ही भमौरी येथील हरिहर आश्रम या आश्रमामध्ये दुपारीच आलो. इथल्या स्वामीजींनी सांगितलं की इथं थांबा आजच्या दिवस, म्हणून दुपारीच या ठिकाणी थांबलो. त्यांनी हरभऱ्याचा वगैरे स्वतः भाजून आम्हाला या ठिकाणी दिले. त्याच्यानंतर वाटाणे दिले आणि असा प्रकारचा ते स्वाद घेऊन आम्ही पुन्हा इथेच थोड्या वेळ थांबलो आणि मग ह्याच ठिकाणी मुक्काम करायचं आम्ही नक्की केलं. सकाळी निघाल्यानंतर आणि रात्री, काल रात्री थंडी नव्हती आणि सकाळी सकाळी थंडी नव्हती, परंतु सकाळी सकाळी ओला ह्या ठिकाणी पडलेला होता. मग सकाळी निघाल्यानंतर आम्ही वाटेमध्ये आम्हाला ताजपुरा, भावरास, गोयत, तो गोयत येथे दुपारी श्री पटेल यांच्या फार्म हाऊसवर त्यांनी आम्हाला शिरापुरीचं जेवण त्या ठिकाणी दिलं. ते घेऊन थोडा वेळ आराम केला आणि तिथून निघाल्यानंतर अंजनई मनोहरपुरा मार्गे हरिहर आश्रम भमौरी या ठिकाणी आम्ही आलो आणि स्वामीजींच्या आग्रहामुळं याच ठिकाणी आम्ही मुक्काम केला. त्यांनी त्या ठिकाणी मग आम्हाला वाटाणे आणि हरभरे आम्ही त्या ठिकाणी सोलून दिले. मग इथं त्या काही पुण्याच्या ताई आहेत, मैया आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्याची भाजी, पोळी, भात असा ह्या ठिकाणी सगळा स्वयंपाक वगैरे केला. त्याचं मग आम्ही स्नान, संध्या, पूजा वगैरे करून या ठिकाणी भोजन प्रसादीचा आस्वाद घेतला आणि आमचा आजचा हा पंच्याण्णवव्या दिवसाचा मुक्काम हरिहर हरिहर आश्रम भमौरी या ठिकाणी आम्ही आमचा आजचा पंच्याण्णवव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर, नर्मदे हर.